गुरुदेवनगर मोझरी येथे ग्रामपंचायतमध्ये उभी आहे. आज इथे ठराव पास झालेला आहे दारूबंदीचा आणि गेल्या बरेचसे वर्षापासून सतरा ते अठरा वर्षापासून इथे दारूचा व्यवसाय आणि याच्या अगोदरही व्यवसाय होता. ह्या व्यवसायामुळे आम्ही ज्या महिला आहे खूपच त्रासलेला आहे. त्याच्यामुळे हा जर दारूचा प्रस्ताव जर सरकारने आमचा मान्य केला नाही.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीसला राज्य उत्पादन शुल्क विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, एस पी कार्यालय तथा उपविभागीय पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे यांना शेकडो महिलांनी निवेदन देण्यात आले असता संपूर्ण अधिकारी यांनी काल अवैध दारू विक्रेत्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी राज्य उत्पादन शुल्क एक्साईज तथा पोलीस स्टेशन TIWSA यांनी सकाळीच धडक कारवाई केली. कारवाईनंतर विशेष ग्रामसभा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये घेण्यात आली. या ग्रामसभेत एकमताने ठराव घेण्यात आला. येणाऱ्या एकवीस सात दोन हजार चोवीस तारखेपर्यंत पूर्णतः अवैध दारू विक्री बंद झाली नाही तर गुरुदेवनगरमधील संपूर्ण महिला राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. गुरुदेवनगरमधील महिलांचे म्हणणे आहे की यावली, TIWSA, तळेगाव ठाकूर व वर्हा येथून अवैधरित्या मद्य विक्री करणाऱ्यावर कारवाई करावी. चारही मद्य विक्रीच्या दुकानातून किरकोळ विक्री होणे अभिप्रेत असताना तिथून अवैधरित्या गावोगावी पेटीद्वारे मद्य पोहोचवून विक्री केली जात असल्याचा आरोप गुरुदेवनगरमधील सरपंच वैशाली वैशाली धुमाने व महिलांकडून करण्यात आला. Bureau report, M B news. महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
वैशाली विनोद धुमोने, मी सरपंच गुरुदेवनगर. आज आमची एक ग्रामसभा होती. दारूबंदी या विषयावर आम्ही एक ग्रामसभेत ठराव पास केला आणि ग्राम दारूबंदी हा विषय आजच्या ग्रामसभेत होता. आमचं गाव राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची कर्मभूमी आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची कर्मभूमी व्यसनमुक्त असावी अशी आमची सर्व महिलांची इच्छा आहे. एकवीस सातपर्यंत जर दारूमुक्त गाव झालं तर ठीक, नाही तर आम्ही सात बावीस सातला बावीस सात दोन हजार चोवीसला हायवे नंबर सहावर चक्काजाम आंदोलन करू.
माझं नाव आशा जितेंद्र माहोरे आहे आणि मी सध्या गुरुदेवनगर मोझरी येथे ग्रामपंचायतमध्ये उभी आहे. आज इथे ठराव पास झालेला आहे दारूबंदीचा आणि गेल्या बरेचसे वर्षापासून सतरा ते अठरा वर्षापासून इथे दारूचा व्यवसाय आणि याच्या अगोदरही व्यवसाय होता. ह्या व्यवसायामुळे आम्ही ज्या महिला आहे खूपच त्रासलेला आहे. त्याच्यामुळे हा जर दारूचा प्रस्ताव जर सरकारने आमचा मान्य केला नाही, दारूबंदीचा प्रस्ताव जर सरकारने आम्हाला हा मान्य केला नाही आणि जो आज हा इथे प्रस्ताव झालेला आहे, ग्रामसभेमध्ये जे प्रस्ताव ठरलेले आहे ते जर मान्य झाले नाही तर आम्ही हायवे नंबर सहावर चक्काजामचा इशारा करत आहोत.
कालच आम्हाला अ, गुरुदेवनगर येथून महिला वर्ग आणि सरपंच वैशाली धुमोने यांनी रितसर तक्रार आम्हाला दिलेली आहे आमच्या अमरावती विभागीय उपायुक्त. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज आमच्या स्टाफसहित आम्ही इथे आलेलो आहे. पंचासमक्ष प्रत्येक घरात जाऊन झडती घेतली व तिथे पंचनामे केलेले आहेत, पण आम्हाला सध्या अजून काही दारू मिळून आलेली नाही आहे. तरी मी सगळ्यांना समज दिलेले आहेत, पोलीस पाटला समक्ष व सरपंच समक्ष यांना समज दिलेले आहेत, पंचनामे पण केलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त जर यांच्याकडे नंतर कधी जर दारू जर मिळाली तर यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येणार आहे. वारंवार जर हे ऐकत नसतात तर यांच्या नाईन्टी थ्रीचे पण आम्ही गुन्हे दाखल करू.